राजकोट घटनेचा अजितदादा गटाकडून मिरजेत निषेध राष्ट्रवादीचे नेते महादेव दबडे यांची दोषींवर कारवाईची मागणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणी येथील राजकोट किल्ल्यावर घडलेल्या दुर्घटनेच्या घटनेचा मिरजेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून निषेध व्यक्त करण्यात आला पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून याबाबत मिरजेच्या तहसीलदारांना निवेदन दिले याप्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली राष्ट्रवादीचे महादेव दबडे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यात अभिवादन केले यानंतर तहसीलदारांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की मालवण जिल्ह्यात सिंधुदुर्ग येथील राजकोट किल्ल्यावर नुकताच उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा देण्याकर सव्वीस ऑगस्ट रोजी दुर्घटनाग्रस्त झाला ही बाब अत्यंत दुर्दैवी वेदनादायी व मनाला संताप आणणारी आहे केवळ आठ महिन्यात येथील पुतळा घडतो हे अनाकलनीय आहे येथे पुतळेची उभारणी करताना निष्काळजीपणा व अक्षम्य त्रुटी झाल्याचे नाकारता येत नाही याचा मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो त्याचबरोबर पुतळा उभारणीच्या कामाची उच्चस्तरीय समितीमार्फत सखोल चौकशी करण्यात यावी यामध्ये जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर व कडक कायदेशीर कारवाई तात्काळ करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने आज जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील मालवण येथे राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जी दुर्घटना घडली त्या दुर्घटनेचा निषेध निषेध करण्यासाठी आम्ही अजित एकत्रित गोळा झालो आहे या संदर्भात राजकोट किल्ल्यावर जो सव्वीस अर्थ चोवीस जी दुर्घटना घडली या दुर्घटनेची सखोल चौकशी करावी व जी निष्काळजीपणा केलेल्या जे निष्काळजीपणावर ज्या त्रुटी ठेवलेल्या आहेत यामध्ये पुतळाबाजी करताना याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी आज आम्ही मिरजेंच्या तहसीलदार तथा तालुका कार्यकारी दंडाधिकारी यांना निवेदन देऊन चौकशी मागणी केली आहे तरी यामध्ये जे ज्या कोण दोषी असतील त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर तत्काळ कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्यामध्ये करण्यात आली आहे हे तीर शब्दात निषेध व्यक्त करीत आहे